नमस्कार, मी प्रतिभा आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. स्वयंपाक करणे ही एक कला आहे, जिथे जिथे तुम्हाला प्रत्येक वेळी एक उत्कृष्ट पदार्थ बनविण्याची संधी असते आणि या कलेतून वेगवेगळ्या नव्याने गोष्टी शिकायला मिळतात, कारण स्वयंपाकात होणाऱ्या चुकांमुळे व्यक्ती शिकते. स्वयंपाक करताना संयम, काळजी आणि थोडीशी चतुराई जर बाळगली तर स्वयंपाकात परिपूर्णता येते. तर आज आपण स्वयंपाक चविष्ट होण्यासाठी काही टिप्स बघणार आहोत. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्या व्यंजनांना लाजवाब बनवतील. तर कोणत्या आहेत त्या किचन टिप्स बघूयात. नंबर एक, कोणताही गोड पदार्थ करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घालावे, त्यामुळे पदार्थाची चव वाढते. नंबर दोन, हलव्यासाठी रवा भाजताना त्यामध्ये एक चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. नंबर तीन, भज्यांचे पीठ बनवताना त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ टाकल्यामुळे भजी कुरकुरीत होतात. नंबर चार, भात शिजवताना त्यामध्ये एक चमचा तूप टाकल्याने भात मोकळा, सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र होतो. नंबर पाच, जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट होत असेल तर त्यामध्ये लिंबूचा रस टाका आणि कुरकुरीत हवी असेल तर एक चमचा भाजलेले बेसन टाका, त्यामुळे भेंडी चिकटही होणार नाही आणि कुरकुरीतही होईल. झटपट कुरकुरीत असे बटाट्याचे चिप्स हवे असतील तर बटाट्याचे अतिशय पातळ असे काप करून ते बर्फाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ टाकून ठेवा आणि नंतर तळून घ्या. नंबर सात, कोथिंबीर पुदिन्याची चटणी करताना त्यामध्ये बेसन शेव किंवा आलू भुजिया टाकल्याने चटणी खूपच चवदार होते. केक बनवताना अंडे वापरायचे नसल्यास त्या बदल्यात आपण पिकलेली केळी आणि दह्याचा वापर करू शकतो. नंबर नऊ, कोणत्याही भाजीसाठी ग्रेव्ही तयार करताना कांदा भाजताना त्यामध्ये चुटकीभर साखर टाकावी, त्याने ग्रेव्हीचा रंग चांगला येतो आणि भाजीही चविष्ट होते. नंबर दहा, भोपळ्याचे पराठे करताना भोपळा किसून घेतल्यानंतर जे पाणी निघते त्याने पीठ मळून घ्यावे, त्याने पराठेही चवदार होतात आणि पौष्टिकही होतात. तर कशा वाटल्या आजच्या टिप्स फॉलो करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.